आज अनंत चतुर्दशी, आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप द्यायचा दिवस. देशभरात प्रसिद्ध असलेली पुण्याची वैभवशाली गणेश विसर्जन मिरवणूक सुरू आहे. पारंपरिक ढोल ताशांचा गजर, झांज मृदुंगाचा नाद आणि गणपती बाप्पा मोरिया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांची अलोट गर्दी पुण्याच्या रस्त्यांवर उसळली आहे. यंदा सायंकाळी सहा पूर्वीच पुण्यातील मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन झालंय. सर्वप्रथम मानाचा पहिला श्री कसबा गणपतीचे दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी विसर्जन झाले. मानाच्या पहिल्या गणपतीचे विसर्जन करण्यात आले तेव्हा विसर्जन मिरवणुकीला सहा तास सतरा मिनिटं झालेली. यानंतर मानाचा दुसरा तांबडी जोगेश्वरी गणपती दुपारी चार वाजून दहा मिनिटांनी विसर्जित करण्यात आला. सहा तास चाळीस मिनिटांच्या विसर्जन मिरवणुकीनंतर बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर ये असं साकडं घालत निरोप देण्यात आला. मानाचा तिसरा गुरुजी तालीम मंडळाच्या गणपतीचे दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांनी विसर्जन करण्यात आले. सात तास पाच मिनिटांच्या मिरवणुकीनंतर हा मानाचा गणपती विसर्जित झाला. यानंतर मानाचा चौथा तुळशीबाग गणपती दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी विसर्जित झाला. यावेळी विसर्जन मिरवणूक सुरू होऊन सात तास एकोणतीस मिनिटं झालेली. मानाचा पाचवा केसरीवाडा गणपतीचे सायंकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांनी विसर्जन पार पडले. आठ तास नऊ मिनिटांच्या वैभवशाली मिरवणुकीनंतर हा मानाचा पाचवा गणपती विसर्जित झाला. अशा रीतीने पुण्यातील मानाच्या पाचही गणपतींचे विसर्जन पारंपरिक जल्लोष, ढोल ताशांचा गजर आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. पुढे आता शहरातील इतर मंडळांच्या गणेश मूर्तीच्या मिरवणुका सुरूच आहेत.